शहर वाहतूक शाखा आणि आरटीओ कार्यालयाच्या वतीनं दुचाकी वाहनांवर कारवाई करण्यात आली.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये आरटीओ आणि शहर वाहतूक शाखेच्या संयुक्त विद्यमानं सात रस्ता इथं पन्नास दुचाकी वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली. सोलापूर शहरातील नागरिकांनी, वाहन चालकांनी स्वतःजवळ गाडीची कागदपत्र बाळगावीत असं आवाहन शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना केलं.
मागील दोन दिवसापासून विशेष मोहीम राबवण्यात येत आहे, ज्यामध्ये mobile talking, seat belt, helmet, त्याचप्रमाणे कागदपत्र जवळ बाळगणे आणि इतर जे वाहनातील त्रुटी आहेत त्याबाबतच्या मोहीम सुरू करण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत दोन दिवसामध्ये जवळपास पाचशे केसेस झालेल्या आहेत आणि आज सात रस्ता या ठिकाणी मोहीम घेण्यात आली, त्यामध्ये चौऱ्याऐंशी केसेस वाहतूक शाखेतर्फे करण्यात आलेल्या आहेत आणि आर टी ओ कार्यालयाकडून पन्नास वाहनावर कारवाई करण्यात आलेली आहे. असंच मोहीम सुरू राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून जे श सोलापूर शहरातील जे नागरिक आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया हेल्मेटचा वापर करावा, चारचाकी वाहन असेल तर सीटबेल्टचा वापर करावा, मोबाईल टॉकिंग करू नये, गाडी थांबवून मो वाहन बोल बोलावे अर्जंट काय असेल तर, त्याचप्रमाणे कागदपत्र सोबत बाळगावी जेणेकरून त्यांची गैरसोय होणार नाही.
सोलापूर शहरातील वाहनधारकांनी हेल्मेट सोबत दुचाकी वाहनांची सर्व कागदपत्र जवळ बाळगावीत, अन्यथा सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये उपप्रादेशिक कार्यालयाच्या वतीनं कारवाई करण्यात येईल, अशी माहिती वरिष्ठ मोटार वाहन निरीक्षक योगेश इटाई यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
जाहीर आवाहन करता जाहीर आवाहन करण्यात येते की मोटर वाहन चालकाने आपले मोटर वाहन चालवताना गाडीचे सर्व वैध कागदपत्रे म्हणजे गाडीचे विमा, पी you see, गाडीचं आर सी बुक व वाहन चालवण्याचा परवाना सोबत बाळगणे फार गरजेचं आहे. तसेच मोटर वाहन चालवताना हेल्मेटसुद्धा घालणे फार गरजेचे आहे. तरी सोलापुरातील सर्व नागरिकांनी आपले मोटर वाहन किंवा मोटरसायकल चालवताना गाडीचे सर्व वैध कागदपत्रे आपल्याबरोबर बाळगणे जा बाळगणे गरजेचे आहे. यापैकी एकही कागदपत्र मोटर वाहन धारकाने आपल्याकडे बाळगले नाही तर त्याच्यावर नियमानुसार कडक कारवाई करण्यात येईल.
या कारवाईमध्ये आरटीओ कार्यालयाच्या वतीनं आठ अधिकारी तर शहर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील यांच्यासह वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते.